नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही अपडेट आपल्यासाठी महत्वाची आहे. निराधारांना दरमहा मिळणार रू.6000. माननीय आमदार bachu kadu यांची नेमकी मागणी काय आहे आणि त्यांनी शासनाला काय इशारा दिलेला आहे, तर याची सविस्तर माहिती या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता निराधारांना दर महिन्याला 6000 रुपये मिळणार का आणि bachu kadu यांचं आंदोलन यशस्वी होणार का. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. प्रहार संघटनेचे नेते bachu kadu यांनी आजपासून अमरावतीच्या मोझरी येथे आंदोलन सुरू केले असून अन्नत्याग आंदोलन ते करणार आहेत. शेतकरी आणि दिव्यांगांच्या प्रश्नासाठी हे आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलन करण्यापूर्वी अमरावतीत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. अमरावती ते मोझरी अशी ही बाईक रॅली bachu kadu आणि इतर कार्यकर्त्यांकडून काढण्यात आली होती. यावेळी bachu kadu म्हणाले की आम्ही वारंवार आंदोलन करत आलो आहोत. यापूर्वी रायगडावर आंदोलन केलं, त्यानंतर रक्तदान आंदोलन केलं आणि आता अन्नत्याग करून पुन्हा आंदोलन करत आहोत. सरकार हे बोललं होतं, त्यांनी ते पूर्ण करावं. दिलेल्या आश्वासनातील प्रत्येक गोष्टीची त्यांनी पूर्तता करावी. जसं निराधारांना 6000 रुपये मानधन देऊ असं शासन म्हटलं होतं, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू हे सुद्धा शासन म्हटलं होतं. शासनाने अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं होतं. त्यामुळे ही या आश्वासनाची पूर्तता करावी असं या ठिकाणी bachu kadu यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर शासनाला एक इशारा सुद्धा दिलेला आहे की जीव गेला तरी मागे हटणार नाही, अशी भूमिका आता bachu kadu यांनी घेतली आहे. यावर बोलताना bachu kadu म्हणाले की आम्ही हे आंदोलन चौथं आंदोलन करत आहोत. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली पण त्याची काही बार कार्यवाही झाली नाही. त्यांनी होकार दिला पण नंतर ते थांबलेले दिसत आहेत. त्यामुळे हे अखेरचं आंदोलन म्हणून अन्नत्याग आम्ही करत आहोत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार आहोत. आंदोलन स्थळावरून अंत्ययात्रा निघाली तरी बेहतर, पण आम्ही आंदोलन थांबवणार नाही, असा निर्धार bachu kadu यांनी दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, निराधारांसाठी झटणारा एकमेव नेता माननीय bachu kadu यांनी शासनाला इशारा दिलेला आहे की आता हे अन्नत्याग आंदोलन असणार आहे आणि जोपर्यंत निराधारांना दर महिन्याला 6000 रुपये मानधन मिळत नाही, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही, की ही दोन्ही आश्वासने महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये दिलेली होती ती अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. त्यामुळे आता मात्र bachu kadu आक्रमक झालेले दिसून येतात आणि त्यांनी जे काही अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे त्यानुसार आता जोपर्यंत ह्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा इशारा bachu kadu यांनी महाराष्ट्र शासनाला दिलेला आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो या बातमीकडे आपले लक्ष राहीलच, शासन आता यावर काय निर्णय घेईल ते हे सगळं आपण पुढे वेळोवेळी बघणारच आहोत. तुर्तास जर आपणास ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.